Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा पहिला बार आहे त्यांचा. पहिल्यापासून त्यांनी रामा ॲग्रोचे जैविक खताचा वापर केला आहे.
एक सुद्धा फळ त्याला नाही आणि कुठलाही रोग बागावर नाही.
याला कारण काय बरं आपले?
आम्ही वापरले रामा ॲग्रोटेकचं निमकरंज.
ओरिजिनल निमकरंज. आपण बायोसमृद्धीमुळे काय झालं, सेटिंग भरपूर झाले, बरोबर?
बाय सेटिंग भरपूर झाली.
आणि निमकरंजमुळे रोगाला आपला प्लॉट बळी पडला.
निमकरंजमुळे रोगाला कुठल्याही बळी पडला आहे.
बळीराजाला मानाचा मुजरा. Rama Agrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातील अग्रगण्य कंपनीद्वारा मी प्रतिनिधी सय्यद शेख, साई ॲग्रो कुर्डवाडीद्वारा मी आज आलो आहे माझे बळीराजा मित्र संदीप पाटील यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. हा पहिला बार आहे त्यांचा. पहिल्यापासून त्यांनी रामा ॲग्रोचे जैविक खताचा वापर केला आहे. आपण बघतोय प्लॉट कसा सेटिंग झाला आहे, ह्याची माहिती ऐकूया त्यांच्याकडून. नमस्कार संदीप साहेब, आपण पहिल्यापासून वापरलं सुरुवातीपासून याला
नमस्कार. हा, पहिल्यापासून आम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे.
सेटिंग काय म्हणतो आपलं, कसं सेटिंग आहे बागाला आपल्या साधारणतः?
प्रत्येक बाग झाडावर शंभर प्लस सेटिंग झालेलं आहे.
बरोबर सर, शंभर बघतो आपण सेटिंग कसं आहे, शंभर प्लस सेटिंग आहे झाडात, पहिलाच भार आहे आपला.
दाखव.
शिवाय आपण बघतोय आता शंभर प्लस सेटिंग आहे. पण पाटील साहेब मला एक विचारत होतं, आपल्या आता आजूबाजूला बाग आहे त्या, बरोबर? बागेचा प्रॉब्लेम काय झाला हो
आमच्या भागात अजून तर काय प्रॉब्लेम नाही.
बाकीच्या बागेवरती?
बागाच्या बाहेरच्या बागावर आमच्या गावात पूर्ण गावात तेल्यानं बागा फेल गेलेल्या आहेत. तर माझ्या बागावर एक तरी एक सुद्धा फळ तेलं नाही आणि कुठलाही रोग बागावर नाही.
आपल्या बागेत एक तरी फळ घेतलेलं याला कारण काय बरं आपलं?
आम्ही वापरले रामा ॲग्रोटेकचं निमकरंज.
ओरिजिनल निमकरंज.
निमकरंज
त्यामुळे काय झालं, आपल्या बागेवरती कुठला रोग नाही, तेल्या नाही, डांबऱ्या नाही, खारड्या नाही, फळकूज नाही, फळकूज नाही.
कुठलाही रोग नाही, काय नाही.
बाकीच्या लोकांनी दोन अडीच लाख खर्च केला, बरोबर?
हो,
माल काय केलाय, ट्रॅक्टरनी काढून टाकलाय, बाहेर केला, म्हणजे टोटली शंभर टक्के फेल आहेत.
बाहेर काढला
आपण फेल आहे का?
फेल नाही नाही. आम आमच्या गावाजवळजवळ शंभर टक्के बागा तेल्यानं फेल गेलेल्या आहेत, पण आपल्या बागावर एकही फळ नाही तेल्याचं किंवा कुजव्याचं. त्यामुळं मी रामा ॲग्रोटेकचं आभार आहे मानतो.
आभार मानतो. तुम्ही रामायण प्रोडक्ट वापरले, शिवाय पहिल्यापासून वापरता, पुढे वापरत राहणार आहोत आपण. आता आपला पहिला शूट आहे, तर आपण सेकंड शूट घेणार आहोत हार्वेस्टिंगच्या वेळेस. तुम्ही कंपनीला मुलाखत दिली, वेळ दिला, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. शेतकरी मित्रांनो, संदीप पाटील यांच्या बागेसाठी पहिल्यापासून आपण रामा ॲग्रोटेकच्या जैविक खतात, त्यामध्ये म्हणजे बाय समृद्धी आलं, निमकरंज आलं, रामा सायझर आलं, रामा गोल्ड आलं, असे जवळजवळ शंभर टक्के प्रोडक्ट वापरलेत आपण ह्या बागेसाठी. तुम्ही बघू शकता सेटिंग कसं आहे, बागेची परिस्थिती कशी आहे. बरं, आपल्या जर कसं आलं बागेत, आपल्या आपल्या बागेला आपल्या ह्याचा
बागाचा रिझल्ट एक नंबर वाटला मला.
आपण बाय समृद्धीमुळे काय झालं, सेटिंग भरपूर झाले, बरोबर?
बाय सेटिंग भरपूर झाले.
आणि निमकरमुळे रोगाला आपला प्लॉट बळी पडला.
नेमकरंजमुळे रोगाला कुठल्याही बळी पडला आहे. सायझरही रिझल्ट चांगला आहे माल फुगवण्यासाठी.
आता आपण चालू करणार सृष्टी इथं पुढं, बरोबर?
बाय. हां.